नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Suresh Dhas आणि धनंजय देशमुख यांच्यात काही चर्चा झालेली आहे आणि या सगळ्यांच्या नंतर एक मुलाखत झाली आणि या मुलाखतीचे काही भाग ऐकल्यानंतर मनोज Jarange Patil नाराज झाल्याच्या बातम्या येतात. नेमकं काय प्रकरण आहे ते आधी बघा, नंतर यावरती सविस्तर चर्चा करू.
म्हणून आम्ही आणि देशमुख कुटुंबीय आणि यातले कायदेशीर तज्ज्ञ या सगळे बोलून आम्ही काही बाबतीमध्ये ब्रेक लावला आहे, हे सुद्धा मान्य करतो.
देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरवून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का? देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केला आहे का काय शंका येते ना.
असं कायदेशीर सल्ला सुद्धा घेतला. याच्यामध्ये फार आगंतुक मुळं गोळा करण्याच्या नादात ही केस प्रॉब्लेममध्ये जाऊ नये म्हणून मग खालचे सोडून देऊ आगंतुक मुळं, बरं का.
बरं.
आगंतुक मुळं अजून बरेच आहेत ना, मदत करणारे हात हे ते बरेच आहेत, पण ते आरोपी वाढवण्याच्या नादात मुख्य केसच प्रॉब्लेम म्हणजे ह्यांना त्यांचे रोल जर फाईंड नाही झाले तर उद्याच्याला त्यांच्या जामीन होणार आणि त्यांच्याबरोबर यांच्या जामीन होणार.
अजून बराच बरं.
म्हणून आम्ही आणि देशमुख कुटुंबीय आणि यातले कायदेशीर तज्ज्ञ या सगळे बोलून आम्ही काही बाबतीमध्ये ब्रेक लावला आहे, हे सुद्धा मान्य करतो आम्ही.
म्हणजे या तपासामध्ये कुठल्या अडचणी येऊ नये किंवा ह्या सगळ्या गोष्टी.
नाही नाही.
तुमची जी मुलाखत होती तुमच्या समूहानं घेतलेली त्या स्पष्टच आहे ना. देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरवून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का? देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केला आहे का काय शंका येते ना. मला ते ऐकायला लागेल आधी पूर्ण. मी ऐकली पण ते लक्षात मी चांगलं घेणार आहे तो विषय नेमका काय, त्याचा अर्थ काय होतोय. आणि ते जर त्यांनी ही गोष्ट मान्य केली तर हे खूप गंभीर विषय आहे. हा कशाचा आरोपी होणार, मागणी करणार, काय करू शकतो? तुम्ही जर ठरवून काही का कुटुंबावर दबाव आणलाय माहीत नाही का, ठरवून काही गोष्टी तुम्ही मीडियासमोर बोलायला लागलात की आम्ही सह आरोपी होणार होते बरेचसे, आणखी मुख्य पण होणार होते, पण आम्हीच देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही त्याला फुल स्टॉप द्यायचं ठरवलं. आणि मग लोकांनी महाराष्ट्राने बोंबलून का उपयोग आहे की याला आरोपी करा, त्याला मुख्य आरोपी करा, त्याला पकडा. म्हणजे याच्यात प्रचंड मोठा अर्थ निघतो याच्यातून आणि ही प्रचंड मोठी खळबळ आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. आता या व्हिडिओमध्ये धनंजय देशमुख जे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत आणि बीड आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांच्या दरम्यान काही चर्चा झाल्याचं समोर आलंय, तसं ते सांगतही आहे. पण मग आता या सगळ्यांच्यामुळे मनोज Jarange Patil हे का नाराज झालेत? तर त्यांनी एक वेगळी शंका उपस्थित केली आहे. ती शंका कशी, तर त्याचं उत्तर हे कदाचित सुरेश धस यांच्या त्या वाक्यामधनं आपल्याला मिळू शकतं. ते वाक्य कोणतं, तर काही आगंतुक मुळं आहेत जे बाजूला ठेवावी लागणार आहेत आणि आम्ही आता तसं ठरवलंय असं सुरेश धस म्हणतात. त्याचबरोबर आहेत असे बरेचसे आगंतुक मुळं आहेत की जे मदतीचे हात होते किंवा या केसला कमकुवत करण्यासाठी ते बाधित ठरू शकतात, असे काही आगंतुक मुळं हे बाजूला ठेवणार असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. तर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे मुख्य आरोपी आहेत त्यांच्यावरचे पाश हे आवळण्यात येतात, ते देखील सुटण्याच्या शक्य तितक्या प्रयत्न हे करतात. त्याचबरोबर काही आरोपी हे या खटल्याशी, या गुन्ह्याशी संलग्न आहेत, निगडीत आहेत, त्यांचा कुठेतरी संबंध आहे असं सिद्ध करण्यासाठी काही मंडळी हे तत्पर आहेत. त्यातच जी आणखी काही दुवे या संपूर्ण प्रकरणातील आहेत ते दुवे देखील तपासले जातात, त्यांना देखील आरोपी सहआरोपी करण्यासाठी प्रयत्न केले जातात. परंतु जी काही आगंतुक मुळं आहेत ती बाजूला ठेवणार असं एक अतिशय महत्त्वाचं वाक्य यावेळेस सुरेश धस यांनी वापरलंय. आता याच आगंतुक मूळ या शब्दाचा नेमका अर्थ काय आणि महाराष्ट्राला तो कळतोय का असं विधान किंवा असा सवाल देखील मनोज Jarange Patil यांनी उपस्थित केला. तर मनोज Jarange Patil यांनी हा सवाल का उपस्थित केला किंवा का शंका घेतली आणि ते का नाराज आहेत, त्यांच्या त्या एका वाक्यावरनं कदाचित लक्षात येऊ शकतं किंवा घेता येण्यासारखं आहे. ते म्हणजे की यामध्ये हा फडणवीसांचा गेम तर नाहीये ना, म्हणजे क्वेश्चन मार्क आहे इकडे, त्यांनी ठामपणे सांगितलेलं नाहीये. तर फडणवीसांचा हा गेम आहे का, किंवा मग जाणून बुजून आम्हाला जर अंधारात ठेवणार असाल तर हे योग्य नाही असं म्हणत काही गोष्टी ह्या आपल्या बाबतीतच सुरेश धस बोलतायत का किंवा ते आपल्यालाच ही गोष्ट उद्देशून बोलतायत का, असे सांकेतिक चिन्ह यावेळेस समोर येताना दिसतात. आता नेमकं स्पष्टीकरण याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे हे नेमकं यांना काय म्हणायचं आहे हे देखील लक्षात घेता येण्यासारखं आहे किंवा येत नाहीये, अशा दोन्हीही परिस्थिती या ठिकाणी आहेत. तर जो महत्त्वाचा शब्द आहे, कदाचित तुम्ही म्हणाल हा वारंवार तो शब्द येतोय, आगंतुक मूळ.
हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे जो सुरेश धस यांनी बोलून दाखवलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणात आता मनोज Jarange Patil हे नाराज असल्याच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत. ते नाराज का आहेत, कशामुळे आहेत, कुठल्या गोष्टीमुळे नाराज आहे हे देखील त्यांच्याच काही उत्तरांमधनं कदाचित शोधण्यासारखं आहे. आणि या प्रकरणामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत, मुख्य आरोपी आहेत, त्यांना जो पाश त्यांच्या भोवती आवळण्यात आलेला आहे तो ढिला होऊ नये किंवा त्यांचे देखील प्रचंड प्रयत्न सुरू आहेत, जामिनासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. मागच्या सुनावणी दरम्यान वाल्मिक कराड याने माझा या प्रकरणाशी संबंध नाही आणि मला संतोष देशमुख प्रकरणातून मुक्त करण्यात यावं असा देखील अर्ज न्यायालयात केलेला आहे. त्यावरती सरकारी वकील आणि या खटल्याचे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं देखील म्हणणं समोर आलेलं आहे. त्यांचा तो केविलवाणा प्रयत्न आहे असं ते म्हणालेले आहेत. त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे देखील मला माहिती आहे असं देखील यावेळेस उज्ज्वल निकम म्हणालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमी या गोष्टीच्या साठी आहेत, या गोष्टीच्या सगळ्या पार्श्वभूमी आहेत. या दरम्यान मनोज Jarange Patil यांनी केलेलं विधान अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याही पेक्षा मोठं आणि महत्त्वाचं विधान हे सुरेश धस यांनी केलेलं आहे. आम्ही परिवारासोबत चर्चा केलेली आणि काही आगंतुकमुळं जे मदतीचे हात देखील पुढे घेऊन येऊ शकतात किंवा आलेले आहेत असा त्यांनी जो एक उल्लेख केलेला आहे, त्यामुळे निश्चितच काही गोष्टींमध्ये नाराजी ही व्यक्त केल्या जाते. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.